माणूस घराबाहेर पडताना छातीवर एक पर्वत घेऊन निघतो. समाजात पाऊल टाकलं की पहिला श्वास धारदार वाटतो. कुणाला काय सिद्ध करायचं? कुणासाठी एवढा जीव तोडून झगडायचं? पण भाकरीच्या दोन कडांनी त्याला रोजच्या रोज हाक मारलेली असते, या जगात टिकायचं असेल तर धावायलाच लागेल. तो धावतो, स्वतःच्या थकव्याला लपवून घेतो, स्वप्न गुडघ्यावर ओढून घेतो आणि चूळ भरल्यासारखं आयुष्य ओंजळीत धरून घरी परततो. फक्त इतक्यासाठी की या चार भिंतीत तरी शांततेचा एक घास मिळेल. पण घरात पाऊल ठेवलं की बोलण्याच्या तलवारी उडत असतात, नजरेत कटारी असतात आणि शब्दात जखमा असतात. तो जेवणाचा घास शोधतो, पण सापडतं ते तंट्याचं मीठ. जळजळीत, कटू, त्रासदायक. त्याला वाटतं, मी इतका लढतोय, तरी मी इतकासा कमी कसा पडलो? कुणाला सांगावा हा थकवा? कुणाला दाखवावं की आतून मी रोज थोडा थोडा मरत आहे? कुणाला समजावं की ही हसू ही सुद्धा कर्जावर आहे? जगाला त्याचं कौतुक नाही, घरात त्याची गरज नाही आणि मनात त्याची जागा नाही. मग तो जगतो तरी कोणासाठी? हळूहळू त्याचे दिवस करपलेल्या पानांसारखे गळू लागतात. त्याचं अस्तित्व धुरासारखं विरघळू लागतं आणि तो स्वतःलाच न सांगता संपत जातो. रोज थोडा थोडा, हसत हसत, गप्प राहून. जगाला वाटतं तो मजबूत आहे, पण त्याची आत्मा शांततेचा एक घास न मिळाल्याने उघड्यावर सुकलेल्या पानासारखी कधीच मोडून पडलेली असते.